संगमनेर तालुक्यातील निमोण गावचे सरपंच माजी सैनिक संदीप देशमुख या ध्येयवेडा तरुणानं निमोण ग्रामपंचायतच्या माध्यमातून राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील तसेच संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या सहकार्यातून आगळा वेगळा देशहिताचा निर्णय घेतला आहे. खरं तर आता निमोण गावची मान यामुळे देशात उंचावणार आहे. निमोण गावातून जाणाऱ्या लोणी नांदूर शिंगोटे हायवेलगत गावातच एकशे एक्कावन्न फूट उंचीच्या हायमास्टवर साठ बाय वीस फुटांचा राष्ट्रध्वज आपल्याला लवकरच फडकलेला दिसणार आहे. काल शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी भव्य दिव्य एकशे एक्कावन्न फूट उंचीच्या हायमास्टची यशस्वीरित्या उभारणी करण्यात आली आहे. एकशे एक्कावन्न फुटांच्या हायमास्ट उभारणीचं काम पुणे येथील एका एजन्सीला देण्यात आले आहे. भव्य राष्ट्रध्वजाच्या परिसरामध्ये सैनिकांचा देखावा, पेवर ब्लॉक यासह विविध गोष्टींचं सुशोभीकरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. यासाठी अंदाजित रक्कम पस्तीस ते पंचेचाळीस लाखांचा खर्च येणार आहे. एकशे एक्कावन्न फूट उंचीवरील या राष्ट्रध्वजाचं लोकार्पण राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, अहिल्यानगर दक्षिणचे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय युवा आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लवकरच संपन्न होणार असल्याची माहिती निमोणगावचे लोकनियुक्त सरपंच तसेच माजी सैनिक संदीप देशमुख यांनी दिली आहे. लवकरच निमोण आपल्याला देशाच्या एका वेगळ्या पटलावर बघायला मिळणार आहे. सर्वात उंच राष्ट्रध्वज उभारणारी महाराष्ट्रातील निमोण ही पहिली ग्रामपंचायत असणार आहे की ज्या ग्रामपंचायतीने सर्वात प्रथम एकशे एक्कावन्न फूट उंचीचा राष्ट्रध्वज उभारत आहे. याची इतिहासात नक्कीच नोंद होणार आहे. राष्ट्रध्वजाचे उभारणीमुळे गावाला एक वेगळी ओळख प्राप्त होणार असल्याची देखील यावेळी बोलताना सरपंच संदीप देशमुख यांनी आपल्याला सांगितलं आहे.
नमस्कार. आज निमोण गावामध्ये आमच्या ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिकांच्या मागणीवर आम्ही गावामध्ये एकशे दीडशे फुटाचा राष्ट्रध्वज उभारण्याचं काम आम्ही जे मागच्या एक वर्षापासून हाती घेतलं होतं, त्याला आज आम्हाला यश मिळालेलं आहे. लवकरच या ध्वजाची उद्घाटनाची तारीख आमच्या नागरिकांना कळवण्यात येईल. या राष्ट्रध्वजाचं उभारण्याचं एक महत्वाचं कारण असं की आपल्या आपल्या गावातील तरुणांमध्ये आणि आपल्या गावातील सर्व नागरिकांमध्ये राष्ट्रप्रेम जागृत व्हावं आणि एक देशाचा अभिमान वाढावा म्हणून आम्ही हा राष्ट्रध्वज आमच्या गावामध्ये आता उभारलेला आहे. या निमित्ताने मी सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे, खास करून आमचे ग्रामपंचायत सदस्य सूरज गायकवाड यांची खास त्याच्यावर एक महत्वाकांक्षी प्रयत्न होते त्यांचे. त्यानंतर आमचे उपसरपंच संतोष घुगे, रवी गाडेकर, प्रवीण घुगे, सोनाली गलांडे, त्यानंतर आमचे बरेचसे जे बाकी सदस्य आहेत, या सगळ्या सदस्यांनी या कामासाठी आम्हाला मदत केली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो, सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो ज्यांनी आम्हाला हे काम करण्यासाठी प्रोत्साहित केलं, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. उद्घाटनाची तारीख लवकरात लवकर आमच्या नागरिकांना कळवण्यात येईल. यांनी याच्यासाठी खर्च आम्हाला पस्तीस ते चाळीस लाख रुपये खर्च आलेला आहे. साधारण अजून बरंचसं काम बाकी आहे आणि यासाठी शासनाच्या ज्याही ला परवानग्या लागतात त्या परवानग्याची परिपूर्तता केल्यानंतरच आम्ही हा राष्ट्रध्वज या ठिकाणी उभा केला. ते अजून राष्ट्रध्वजाबरोबर एक सैनिकांचा सन्मान वाढावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी एक सैनिकांचे स्टॅच्यू आहेत. त्यानंतर बाजारतळ सुशोभीकरण आहे, ज्या ठिकाणी पेवर ब्लॉक वगैरे बसून आम्ही एक आमचं गाव सुशोभित दिसावं असा आमचा त्यामागचा महत्वाचा उद्देश आहे. नगर जिल्ह्यामध्येही आम्ही बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतींकडे किंवा फंड्स उपलब्ध नसतात, त्यामुळं राष्ट्रध्वज उभारणं सोपं होत नाही. आणि आम्ही मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये एवढे दिवस बघत होतो की त्यांच्याकडे राष्ट्रध्वज मोठे मोठे लागतात, म्हणून आमच्या सदस्यांनी प्रयत्न करून आम्ही हा राष्ट्रध्वज आमच्या गावामध्ये उभा राहावा त्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केले आणि तो राष्ट्रध्वज आज उभा राहिला असा याचा आम्हाला आज अभिमान आहे.
नाही, हा जो हा जो खर्च आहे तो फार मोठा आहे. तो निधी कसा उपलब्ध केला आपण, मग कशा माध्यमातून केला?
हा जो खर्च आहे या राष्ट्रध्वजासाठी लागणारा हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी दिलेला आहे आणि बाकीचा जो कमीचा खर्च आहे तो आम्ही आमच्या ग्रामपंचायतमधून थोडाफार खर्च केलेला आहे.
आज आपण बघतो आहेत की ग्रामपंचायत निमोण, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगरमध्ये पंचेचाळीस मीटर उंचीचा राष्ट्रध्वज म्हणजे दीडशे फूट उंचीचा साधारणपणे राष्ट्रध्वज आपण इथे बसवण्याचं काम चालू आहे आणि जो त्याचा जो हायमास्ट आहे तो आपण आता उभारलेला आहे. आणि इथे आपण पंचेचाळीस मीटर उंचीचा म्हणजे नगर जिल्ह्यातली पहिली ग्रामपंचायत संदीप भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रध्वज उभारलेला आहे. यामध्ये आम्हाला ग्रामपंचायतचं आणि खास करून पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेबांचं यामध्ये मार्गदर्शन लाभलेलं आहे. यासोबत राष्ट्रध्वजासोबतच बाजार तलाव पेवर ब्लॉक, बाजूने वीट बांधकाम प्लास्टरसह आणि त्याच्यामध्ये झाडांचं सुशोभीकरण येणार आहे. या पद्धतीने सर्व बाजारतळाचं काम आहे.
आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय.
घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.